रक्तदानासारख्या श्रेष्ठ दानाने इतरांच्या काही उपयोगी पडू शकतो ही भावना खूप काही आत्मविश्वास वाढवणारी आहे.
रक्तदात्यांनी न घाबरता रक्त दिलं पाहिजे आणि न घाबरता रक्तदान करावं. प्रभातने जो पुढाकार घेतला आहे दैनिक प्रभातने, तो अश अतिशय प्रशंसनीय आहे.
ते जवळपास मी तरुण असताना साधारण टी सीच्या आतमध्ये असताना केलेलं होतं, पण आत्ता मधली गॅप तीस वर्षाची गॅप झाल्यानंतर मी आत्ता परत करते आणि त्यामुळे खूप मी समाधानी आहे. आणि मला
माझं हे स्वतःचं फिफ्टी वन वेळेस रक्तदान आहे, एकावन्न वेळेस, आणि रक्तदान करून खूप छान वाटलं आहे मला. आणि बाकी नवीन लोकांना सांगेन की तुम्ही वर्षातनं एकदा तरी रक्तदान सगळ्यांनी करा.
आणि फर्स्ट टाईम असूनही आम्हाला खूप छान वाटलं, कुठलंही टेन्शन नाही, काही नाही. आणि महिलांनी जरूर रक्तदान करावं. हिमोग्लोबिनचे प्रॉब्लेम असतात खूप, त्यामुळे आपण जर blood डोनेट केलं तर याच्यातून खूप जणांना फायदा होऊ शकतो.
अतिशय छान आणि त्यातून दैनिक प्रभातने एवढा स्तुत्य उपक्रम केला आहे, त्याच्यामुळे आमच्या वाचकांची जबाबदारीच आहे की अशा उपक्रमाला दैनिक प्रभातला सपोर्ट करणं. त्याच्यामुळेच मी रक्तदानाला आलो आहे आज.
खरंच सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे. आपण खरं खूप घाबरत असतो रक्तदान करताना, पण तसं काही नाही आहे. इथे आल्यावरती इतकं छान वाटलं आहे आणि रक्त देऊन इतकं फ्रेश वाटलं आहे ना.
आज मी प्रभातच्या रक्तदान शिबिरामध्ये माझं एकशे एकावं रक्तदान केलं आहे आणि सांगायला आणखीन जास्त आनंद वाटतो की माझं शंभरावं रक्तदानसुद्धा मी प्रभातच्याच रक्तदान शिबिरामध्ये केलं होतं.
सत्पात्री दान म्हणतो तसं की आपल्याला माहिती नाही आपण कुणाला डोनेट केले, पण एखाद्याचा जीव त्याच्यामुळे वाचतोय हे खूप मोठं समाधान असतं.
रक्तदानाबाबत असलेले गैरसमज आजही समाजात कायम असल्याचं दिसतं. याचमुळे आवश्यक प्रमाणात रक्तदान केलं जात नाही आणि अनेकदा रक्ताची चणचण भासते. हे चित्र बदलायचं असल्यास पुरुषांसह महिला रक्तदात्यांची संख्या वाढवावी लागेल. या उद्देशाने दैनिक प्रभातने रक्तदान जागृतीची मोहीम हाती घेतली. प्रभातच्या या प्रयत्नांना साथ देत शनिवारी पुरुषांसोबतच महिलांनी देखील रक्तदान शिबिरात सहभागी होण्यासाठी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. वजन, हिमोग्लोबिन तपासणी, तज्ज्ञांकडून चिकित्सा आणि त्यानंतरच रक्तदान असं हे शिबिर पार पडलं. यावेळी रक्तदान केलेल्या दात्यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत पाहूयात.
हे जे blood donation मी आत्ता दिलं आहे ते जवळपास मी तरुण असताना साधारण टी सीच्या आतमध्ये असताना केलेलं होतं, पण आत्ता मधली गॅप तीस वर्षाची गॅप झाल्यानंतर मी आत्ता परत करते आणि त्यामुळे खूप मी समाधानी आहे आणि मला खूप छान अनुभव आत्ता आलेला आहे.
खरंच सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे. आपण खरं खूप घाबरत असतो रक्तदान करताना, पण तसं काही नाही आहे. इथे आल्यावरती इतकं छान वाटलं आहे आणि रक्त देऊन इतकं फ्रेश वाटलं आहे ना की आता इथून आता इथून चालना मिळाली की दर चार महिन्यांनी रक्तदान करायला खरंच काही हरकत नाही आहे.
माझं नाव अन्विता अजय मराठे. मी पहिल्यांदाच रक्तदान केलं आहे आणि दैनिक प्रभातने इथे अतिशय चांगल्या पद्धतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि फर्स्ट टाईम असूनही आम्हाला खूप छान वाटलं, कुठलंही टेन्शन नाही, काही नाही. आणि महिलांनी जरूर रक्तदान करावं. हिमोग्लोबिनचे प्रॉब्लेम असतात खूप, त्यामुळे आपण जर blood डोनेट केलं तर याच्यातून खूप जणांना फायदा होऊ शकतो आणि काळजी करायचं, टेन्शन घ्यायचं काही कारण नाही, असं माझं पहिल्यांदा केल्यानंतर अनुभव आहे. तर जरूर सगळ्यांनी करावं. वाटलं फर्स्ट टाईम करतोय म्हणून की काय असेल, काय त्रास होईल का, पण काही नाही आहे. जरूर फर्स्ट टाईम तर केला तर तुम्हाला स्वतःलाही अनुभव येईल. खूप छान वाटलं.
अ, मी माझं नाव सुनेत्रा धनंजय भालवणकर. अ, माझं एज आत्ता फिफ्टी इयर्स आहे आणि मी अ, दर तीन ते चार महिन्याने blood डोनेट करण्याचा प्रयत्न करते. आत्तापर्यंत मोर दॅन फिफ्टी टाइम्स मी केलेलं आहे blood donation आणि मला एक प्रकारचं समाधान मिळतं की हां ठीक आहे, मी जेव्हा अ, दवाखान्यात नातेवाईकांना भेटायला जाते आणि त्यांची पळापळ बघते रक्त शोधण्यासाठी किंवा ह्याच्यासाठी, तेव्हा मला असं वाटतं यार आपण जे काही काम करतो ते खूप छान आहे आणि त्याचा कुणाला तरी त्याचा उपयोग होतो. म्हणजे अ, सत्पात्री दान म्हणतो तसं की आपल्याला माहिती नाही आपण कुणाला डोनेट केले, पण एखाद्याचा जीव त्याच्यामुळे वाचतोय हे खूप मोठं समाधान असतं. आणि लकीली माझं हिमोग्लोबिन पण खूप छान आहे. म्हणजे मी ते ठेवण्याचा प्रयत्न करते की नाही मला blood डोनेट करायचं आहे तर माझं हिमोग्लोबिन चांगलं पाहिजे, नाही तर मला करता येणार नाही. हा पण माझा त्याच्यामागचा मोटिव्ह असतो आणि त्यामुळे खूप मला एक समाधान मिळतं. आणि मी नवीन blood डोनेट करणाऱ्यांना पण हेच सांगेन की त्यातलं जे समाधान आहे ते blood डोनेट केल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही. एकदा करून बघा आणि ते अनुभव अनु तो अनुभव घ्या तुम्ही.
माझाही अनुभव खूपच छान आहे. ॲक्च्युली मी अगदी सुरुवातीला म्हणजे कॉलेजच्या जीवनामध्ये करत होते रक्तदान, पण त्यानंतर जवळजवळ तीस एकतीस वर्षांनी आज रक्तदान केलं. पण दैनिक प्रभातनी इतकं सुंदर आयोजन आणि नियोजन याचं केलं आहे की खूपच छान आम्हाला अनुभव आहे आणि कायमस्वरूपी आम्ही आता इथे येत राहू.
काय नेमकं समाधान वाटतं?
हो, खूपच छान. आणि अजूनही आपण इतरांच्या या रक्त रक्तदानासारख्या श्रेष्ठ दानाने इतरांच्या काही उपयोगी पडू शकतो, ही भावना खूप काही आत्मविश्वास वाढवणारी आहे.
लीला प्रकाश शेलार. माझं दुसरं आहे. खूप छान वाटतंय. खूप वर्षापासूनचं नातं आहे दैनिक प्रभातचं आणि आमचं. खूप छान वाटतं मला रक्तदान मी करत असते, वर्षातून दोन वेळा करते मी, अजून दुसरीकडे पण करते. तर मला खूप छान वाटते, मी कोणाच्या तरी उपयोगी येते आहे, माझ्यामुळे कोणीतरी हे माझ्यामुळे कोणीतरी रक्त घेऊ शकेल, मला खूप आनंद आहे. हो, मला पण वाटतं महिलांनी सहभागी झालं पाहिजे, बाहेर आलं पाहिजे, रक्तदान केलं पाहिजे. आपल्यामुळे दुसऱ्याला रक्त मिळतंय, दुसऱ्यांचा जीव वाचतोय. मी अजून सगळ्यांना सांगेल, माझ्या मैत्रिणींना पण घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. घाबरतात असं नाही आहे, पण लांब आहे आणि दुसरी गोष्ट एज बी कमी असतं कोणाचं, कोणाची मुलं लहान असतात, आता एक्झाम चालू आहेत, त्यामुळे महिला येत नाहीत. अशा प्रकारे करेन की नाही का महिलांना सांगेन की आपल्या आपल्याकडून कोणाला तरी रक्तदान होतंय, आपल्यामुळे दुसऱ्यांना रक्त मिळतंय. मी करते दरवर्षी, तर तुम्ही पण माझ्यासोबत चला आणि मला खूप आनंद वाटतो, तसं तुम्हाला पण वाटेल असं सांगेन मी.
मी बऱ्याच वेळा रक्तदान केलेलं आहे.
रक्तदात्यांनी न घाबरता रक्त दिलं पाहिजे. त्यामुळं काय होईल माहिती आहे का, ज्या गरजवंत रुग्णांना रक्ताची गरज आहे त्यांना रक्त मिळेल आणि न घाबरता रक्तदान करावं. प्रभातने जो पुढाकार घेतला आहे दैनिक प्रभातने, तो अश अतिशय प्रशंसनीय आहे आणि त्याबद्दल दैनिक प्रभातच्या सर्व स्टाफचे मनापासून अभिनंदन, आभार.
अ, माझे नाव विशाल अमृतकर. माझं हे स्वतःचं फिफ्टी वन वेळेस रक्तदान आहे, एकावन्न वेळेस, आणि रक्तदान करून खूप छान वाटलं आहे मला. आणि बाकी नवीन लोकांना सांगेन की तुम्ही अ, वर्षातनं एकदा तरी रक्तदान सगळ्यांनी करावं. आणि इंडी सरांमुळे आज मी इथं आलेलो आहे, त्याच्यामुळे मला खूप छान वाटतंय.
माझं नाव अमोल अजित बापट. कितव्यांदा रक्तदान करतो ते तर माहीत नाही, कारण दरवर्षीच मी दोनदा करतो आणि गेले जवळजवळ पंधरा एक वर्ष तरी रक्तदान करतोय.
कसं वाटतं रक्तदान करून?
अतिशय छान. आणि त्यातून दैनिक प्रभातनी एवढा स्तुत्य उपक्रम केला आहे, त्याच्यामुळे आमच्या वाचकांची जबाबदारीच आहे की अशा उपक्रमाला दैनिक प्रभातला सपोर्ट करणं. त्याच्यामुळेच मी रक्तदानाला आलो आहे आज. अनुभव अतिशय छान आहे. दीनानाथ मंगेशकरची टीम आहे, सगळे त्यांचे जे इक्विपमेंट्स वगैरे आहेत एकदम व्यवस्थित, सगळे क्लीन, सगळं पॅकमध्ये आहेत सगळे आणि एकदम हायजेनिक सगळी व्यवस्था केलेली आहे.
नमस्कार, मी निलेश खिस्ती, क्वार्टर गेट वे विभागातला वृत्तपत्र विक्रेता आहे. नेहमीप्रमाणे मी प्रभातला दरवर्षी blood डोनेट करत असतो. अनुभव खूपच चांगला आहे आणि आमचे मित्र सुपरवायझर महेश भाऊ यांच्यामुळे आम्हाला उत्साह प्रोत्साहन मिळतं. ते खूपच आमच्यासाठी करतात, मित्रच आहेत ते आमचे. त्याच्यामुळं प्रभातला प्रत्येक वेळेस येणं आहेच आणि येतोच, आम्ही हक्काने येतो.
हो, रक्तदान केल्याबद्दल कसं वाटतंय? कितव्यांदा केलंय काय?
ऑलमोस्ट फिफ्टी प्लस झालं आहे माझं रक्तदान, फिफ्टी फिफ्टी प्लस झालं आहे आणि खूपच चांगलं वाटतं, काही त्रास नाही, काही नाही, काही.
खूप छान वाटतं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे दर सहा महिन्यांनी केलं पाहिजे सगळ्यांनी. फ्रेश वाटतं, नवीन रक्त येतं शरीरात. सगळ्यांनीच करावं रक्तदान हे. अठरा वर्ष पूर्ण झाल्यापासनं ते वयाच्या सर साठ पंच्याहत्तरपर्यंत तुम्ही करू शकता.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील फुगे. आज मी प्रभातच्या रक्तदान शिबिरामध्ये माझं एकशे एकावं रक्तदान केलं आहे आणि सांगायला आणखीन जास्त आनंद वाटतो की माझं शंभरावं रक्तदानसुद्धा मी प्रभातच्याच रक्तदान शिबिरामध्ये केलं होतं. खूप छान वाटतं आणि रक्तदान केल्यानंतर जो आनंद मिळतो तो इतर कुठल्याही गोष्टीमुळं होत नाही. कारण रक्तदान आपण ज्यावेळेस करतो त्यानंतर खूप लोकांना म्हणजे फक्त एका माणसाला रक्त जात नाही, तर त्यातनं मिळणाऱ्या काही पांढऱ्या पेशी असतील, प्लाझ्मा असेल, तो पण लोकांना. मी आत्तापर्यंत आठ वेळा प्लाझ्मा डोनेट केलेला आहे वेगळा, एकशे एक वेळा रक्तदान आणि आठ वेळा प्लाझ्मा डोनेशन. त्यामुळे रक्ताचं महत्त्व आणि रक्तातले जे घटक आहेत त्याचं महत्त्व किती आहे, त्याच्यामुळे किती लोकांचे जीव वाचू शकतात त्याची चांगली कल्पना आहे. त्यामुळं खूप आनंद होतो ज्यावेळेस रक्तदान करतो त्यावेळेला. शंभर टक्के वेळ वेळच्या वेळी जर रक्तदान केलं तर तुमची एनर्जी नक्कीच वाढते आणि चांगलं खाणं तुम्ही जर कायम आपल्या पोटात घातलं तर तुमची ही एनर्जी आणखीन वाढते आणि जास्त रक्तदान करायला तुम्हाला स्फुरण येतं. वास्तविक रक्तदान का करण्यासाठी घाबरण्याचं काहीच कारण नाही. एक पाच ते दहा मिनिटाची प्रोसिजर असते. एक सुई फक्त टोचली जाते आणि त्यांना रक्तदान, काही प्रॉब्लेम नाही, घाबरण्याचं काहीच कारण नाही, त्यांनी काहीच होत नाही. उलट त्याच्यामुळं लोकांचे जीव वाचतात. आपण आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी जेवढी करतो तेवढी दो दुसऱ्याच्याही जीवाची जर काळजी आपण घ्यायला लागलो तर नक्कीच आपण हे रक्तदान करायला जास्त लोकांना आणखीन आनंद वाटेल आणि त्यात त्यांना स्फुरण येईल. मी सर्वांना एकच सांगतो रक्तदानासंदर्भात की तुम्हाला इतर वेळेला नाही रक्तदान करायला जमलं तर ठराविक गोष्टी असतात, जेव्हा पेपरला वगैरे न्यूज असती, आत हल्ली सोशल मीडियावर वगैरे सारखे न्यूज येतात की अमुक व्यक्तीला रक्ताची गरज आहे, या बा रक्त रक्त गटाची गरज आहे, त्यावेळेला तरी जाऊन तुम्ही रक्तदान करा. आयदर वर्षातले असे काही दिवस ठरवा, जसं माझ्या घरामध्ये मी ठरवलेलं आहे माझ्या वाढदिवसाला, म्हणजे आत्ता एवढ्या एक वर्षात नाही केलं, नाहीतर दरवर्षी आम्ही घरामध्ये प्रत्येकाच्या वाढदिवसाला रक्तदान हे आम्ही करतो, ज्याच्यामुळं आपलं blood सर्क्युलेशन चांगलं राहतं आणि आपल्या शरीरामध्ये नवीन नवीन रक्त तयार होतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या वर्षातले दोन तीन दिवस असे ठरवा की त्या दिवशी आपण रक्तदान करायचं, बाकी काही नाही.